जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा विविध घोषणांच्या दणदणाटात कुरुंदवाड शहरात तिथीप्रमाणे मंगळवारी शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी पारंपरिक पद्धतीनं श्री दत्त मंदिर चिलखी विभागाच्या मंडळातील तरुणांनी पन्हाळगड किल्ल्यावरून शिवज्योत आणली. शिवतीर्थ येथील शिवतीर्थ येथे शिवज्योतीचं स्वागत करून छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करण्यात आलं आणि शहरातून हलगी भव्य मोटार रॅली, हाती भगवे झेंड्याच्या सहाय्यानं शिवज्योत मिरवणूक काढून जय भवानी जय शिवाजीच्या गजरात शिवजयंती साजरी करण्यात आली. कुरुंदवाड शहरात शिवजयंतीच्या निमित्तानं शिवज्योत आणण्याबरोबरच विविध उपक्रमही राबवण्यात आले. तिथीनुसार अनेक मंडळं व संघटनांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात येते. त्यानुसार मंगळवारी शहरात मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात आली. सकाळपासूनच शहरासह परिसरात शिवजयंती उत्सव मंडळांनी विविध सामाजिक उपक्रमांबरोबर प्रतिमापूजन, जन्मकाळ, आकर्षक विद्युत रोषणाई, पोवाडा, शिवचरित्रावर व्याख्यानासह धार्मिक कार्यक्रम पार पडले. शहरातील मंडळींनी सकाळपासूनच चौकाचौकात शिवचरित्रावर आधारित पोवाडे लावले होते. तसेच भगवे झेंडे व पताकाही लावण्यात आल्या होत्या. त्यामुळे शहरात शिवमय वातावरण तयार झालं होतं. शहरातील युवक आझाद, श्री दत्त मंदिर चिलखी विभाग, युवक मंडळ, उदय मंडळ, विठ्ठल मंदिर, सन्मित्र मंडळ, शेळके गल्ली, शिवतेज मंडळ, स्वराज्य मंडळ, हिंदवी मंडळ, भैरववाडी मंडळ आदींसह विविध मंडळांनी पारंपरिक पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना शहरातील प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करून पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.